मित्रांनो, धम्म भालेराव यांचा आलेला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. ते लिहितात, तर मग तथागत गौतम बुद्ध यांचे विचार आणि प्रतिमा वारकरी संप्रदायातील लोकांच्या घरी का लावली जात नाही? मित्रांनो, खरं तर हा प्रश्न होऊ शकत नाही, तरी पण त्यांनी विचारलेला आहे आणि अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे, त्यामुळे उत्तर देणं अपेक्षित आहे. उत्तराबरोबरच आपल्याला काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे, त्याशिवाय उत्तर समजणार नाही. मित्रांनो, वारकरी संप्रदायाची मांडणी मी काही एकटा करत नाही, ही मांडणी स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा केलेली आहे. मूकनायक वृत्तपत्रासाठी बाबासाहेबांनी निवडलेलं ब्रीद वाक्य हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील होतं. काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुकियांचा जाण सार्थक लाजुनी नव्हे हित. मित्रांनो, स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संत साहित्याचे अभ्यासक होते. एवढंच नाही तर डॉक्टर सदानंद मोरे यांनी एके ठिकाणी म्हटलेलं आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सध्या मराठी साहित्यामध्ये संत साहित्य सोडलं तर इतर कोणतंही साहित्य स्वीकार्य नाही. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वच गोष्टींचा, सर्व क्षेत्रांचा अभ्यास केलेला होता आणि ज्या ज्या क्षेत्रातील जे जे चांगलं ते घेण्याची वृत्ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. मित्रांनो, स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंढरपूरचा विठ्ठल हा बौद्ध असण्याची शक्यता वर्तवली होती. त्याचबरोबर वारकरी संतांनी, वारकरी साधू संतांनी अनेक अभंगातून बौद्धांचा उल्लेख केलेला आहे. हा सुद्धा एक लिखित पुरावा आहे. आता मित्रांनो, असं असताना जर वारकरी साधू संत तथागत गौतम बुद्धांचे काही विचार जर सांगत असतील तर मित्रांनो, आज जे वारकरी संप्रदायामध्ये काम करणारी जे महाराज मंडळी आहेत त्यांच्या घरामध्ये मग तथागत गौतम बुद्धांचा फोटो का नाही, अशा आशयाचा प्रश्न धम्म भालेराव यांनी विचारलेला आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म स्वीकारण्याच्या अगोदर आता जे नवबौद्ध आहेत त्यांना सुद्धा या धम्माची ओळख होती का? तर अजिबात नाही. म्हणजे आता जे नवबौद्ध आहेत यांची सुद्धा नाळ तथागत गौतम बुद्धांच्या धम्मापासून तुटलेली होती. अगदी त्याच पद्धतीने वारकरी साधू संतांनी जरी तथागत गौतम बुद्धांचे विचार सांगितले असले तरी मधल्या काळामध्ये ही नाळ तुटलेली आहे आणि हे जोडण्याचं काम ज्या पद्धतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं तसं करताना वारकरी संप्रदायामध्ये कोणीही दिसत नाही. आणि मग ज्या वेळेस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली की मी संपूर्ण भारत बौद्धमय करीन, दुर्दैवाने त्यांना अजून काही आयुष्य भेटलं नाही, परंतु त्यांच्यानंतर त्यांच्या पश्चात आता जे हे कॉमेंट करत आहेत या लोकांनी काय केलं? या लोकांनी संपूर्ण भारत बौद्धमय करण्यासाठी किंवा धम्माचे विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी काय केलं? मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये हे किती मराठा, किती ओबीसी बांधवांच्या घरी गेले, गावात गेले, गल्लीत गेले आणि त्यांना धम्माचे विचार सांगितले. मित्रांनो, असं मला माझ्या 40 वर्षाच्या आयुष्यामध्ये एकदाही पाहायला भेटलं नाही. म्हणजे मुळात ज्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे धम्माचे विचार सांगण्याची, ते स्वतःची जिम्मेदारी पार पाडताना दिसत नाहीत आणि त्यामुळे ही नाळ तुटलेली आहे. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांचे आणि वारकरी साधू संतांचे विचार हे समान आहेत, सारखे आहेत. अनेक गोष्टी मी तुम्हाला शेकडो उदाहरणे देऊ शकतो, यावर शेकडो abhang आहेत. जसं तथागत गौतम बुद्धांनी म्हटलेलं आहे, जे जे पराधीन ते ते सर्व दुःख. म्हणजे पारतंत्र्याला दुःख म्हटलेलं आहे. जे जे पारतंत्र्य आहे ते दुःख आहे, हे तथागत गौतम बुद्धांनी म्हटलेलं आहे. आणि तेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, साधन तयासी साधेरे ज्याची स्वाधीन बुद्धी, पराधीनासी आहे घातरे थोर जाण संबंधी. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की वैराने वैर मरत नाही आणि तेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, निर्वैर व्हावे सर्व भूतासवे, साधन बरवे हेची एक. अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यामधून साधू संतांचे विचार आणि तथागत गौतम बुद्धांचे विचार आपल्याला एकसारखे दिसतात. परंतु यातील जो मूलभूत फरक आहे तो मात्र कोणीही लक्षात घ्यायला तयार नाही. कारण बौद्ध हा सुद्धा धर्म नाही, एक धम्म आहे, म्हणजे एक पंथ आहे, एक विचार आहे. अगदी त्याच पद्धतीने varkari sampraday सुद्धा एक विचार आहे, एक पंथ आहे. मित्रांनो, शीख धर्म जरी धर्म म्हणून स्थापना झाली असली तरी तो सुद्धा एक पंथ आहे. असे अनेक पंथ, अनेक विचार, अनेक संस्कृती या देशामध्ये नांदत होत्या. आता कोणती संस्कृती अगोदर कोणती नंतर हा भाग वेगळा, परंतु प्रत्येक पंथाचं, प्रत्येक संस्कृतीचं एक वेगळं अस्तित्व आहे आणि यांच्यामध्ये अशी देवाणघेवाण झालेली आहे. प्रत्येकाने एकमेकांचे विचार स्वीकारलेले आहेत. शीख धर्माने संत नामदेव महाराजांचे विचार स्वीकारलेले आहेत. त्याचबरोबर गणपती असेल, कुबेर असेल, गजलक्ष्मी असेल, बळीराजा असेल, बाणासूर असेल, या सर्वांची अशी देवाणघेवाण झालेली आहे लोकांमध्ये, संस्कृतीमध्ये, पंथामध्ये. आणि याच देवाणघेवाणीचा भाग म्हणून बुद्धांचे विचार वारकरी संप्रदायामध्ये जरी स्वीकारले असले तरी सुद्धा काही मूलभूत फरक वारकरी संप्रदायामध्ये आणि धम्मामध्ये आहेत. जसा varkari sampraday देवाला मानतो, रामाला मानतो, कृष्णाला मानतो आणि बौद्ध धम्माचं आचरण करणारे लोक देवाला मानत नाहीत, हा फरक आहे. काही फरक आहेत, काही साम्य आहेत. ही सांस्कृतिक देवाणघेवाण आहे आणि ही देवाणघेवाण अधिक घट्ट करून यातून एक निर्मळ प्रवाह प्रज्वलित करणं हे आपलं काम आहे आणि हे काम करण्यात आपण कमी पडत आहोत, त्यामुळे असे प्रश्न निर्माण होत आहेत. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.